आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
जत नगर परिषदेनं शहरातील भटक्या कुत्र्यांची नसबंदी करावी व शहरातून फिरणाऱ्या मोकाट जनावरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी येथील भाजपा नेते, सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत उर्फ पापा कुंभार यांनी केली आहे. कुंभार म्हणाले, जत शहरात मोठ्या प्रमाणात भटकी कुत्री फिरताना दिसून येत असून ही कुत्री वाहन चालक व रस्त्यावरून जाये करणाऱ्यांच्या अंगावर जात आहेत. पहाटे किंवा रात्रीच्या वेळी ही भटकी कुत्री मोटरसायकलवरून जाणाऱ्यांसाठी धोकादायक ठरत आहे. ही कुत्री केव्हा वाहनाच्या आडवी येतील व वाहन चालकांवर हल्ला करतील याचा नेम नाही. जत शहरातील मटण व चिकन मार्केटमध्ये तर या भटक्या कुत्र्यांच्या झुंडी फिरताना दिसतात. मटण व चिकन दुकानासमोरील दुकानदारांनी टाकलेला एखादा मटणाचा तुकडा खाण्यासाठी या कुत्र्यांमध्ये भांडणं लागून त्याचा त्रास रस्त्यावरून जाये करणाऱ्या वाहन चालक व नागरिक यांना सहन करावा लागतो. जत शहरातील चौका चौकात, रस्त्यावर, गल्लीबोळात सर्वत्र भटक्या कुत्र्यांनी दहशत निर्माण केली आहे. या कुत्र्यांपासून लहान मुले व वयोवृद्धांना धोका आहे. यापूर्वीही अनेक वेळा जत नगर परिषदेला शहरातील भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यासाठी सांगितलंय, परंतु नगर परिषदेला त्याचं काहीही देणं घेणं नाही. तरी जत नगर परिषदेनं शहरातील या भटक्या कुत्र्यांची वाढत चाललेली संख्या विचारात घेऊन या भटक्या कुत्र्यांची नसबंदी करावी. भटक्या कुत्र्यांप्रमाणेच जत शहरात मोठ्या प्रमाणात मोकाट जनावरं फिरताना दिसतात. ही मोकाट जनावरे कोणाची आहेत, त्याचा मालक कोण आहे याची चौकशीही जत नगर परिषद करत नाही. ही मोकाट जनावरं शहरातील प्रमुख बाजारपेठेत, चौका चौकात, रस्त्यावर कुठंही उभी असलेली दिसून येतात. अनेक वेळा शहरातील भाजी विकणाऱ्या महिलांची भाजी तोंडात धरून उलट या भाजी विक्रेत्यांच्या अंगावरही जात आहेत. ही मोकाट जनावरं रस्त्यावर थांबून रस्त्यावरून जाणाऱ्या व येणाऱ्या वाहन चालकांची डोकेदुखी ठरत आहेत. त्यामुळे प्रशासन व जत नगर परिषदेनं या मोकाट जनावरांचा बंदोबस्त करणं गरजेचं झालं आहे, असंही सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत उर्फ पापा कुंभार यांनी म्हटलंय.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.